मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलीने छत्रपती संभाजीनगरमध्ये केलेला पाहणी दौरा वादात सापडण्याची शक्यता. शिरसाट यांच्या मुलीनं पाहणीचे फोटो सोशल मीडियावर टाकले, टीका होताच डिलीटही केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते दौंडमध्ये विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था यांच्या नव्या इमारतीचं उद्घाटन. परिसरामध्ये प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जातील, अजित पवार यांचं आश्वासन. पंढरपूर कॉरिडॉर विकास प्रकल्पाला राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचा तीव्र विरोध. प्रकल्पामुळे होळकरवाडा, शिंदे सरकारवाडा, नामदेव पायरी यांसह अनेक मंदिरं पाडावी लागतील आणि त्यामुळेच हा विरोध. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली भेट. एकविसाव्या थर्ड I Asian film फेस्टिवलचं उद्घाटन, जावेद अख्तर यांचाही सत्कार. किरण व्ही शांताराम, सोनाली कुलकर्णी यांची फेस्टिवलला हजेरी. ठाण्यातल्या उपवन तलाव परिसरामध्ये संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि संस्कृती कला महोत्सव, शाळेमधल्या लहान मुलांचा महोत्सवामध्ये सहभाग. एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीच्या दरम्यान पुण्यामध्ये विश्व साहित्य संमेलन. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या या संमेलनाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांच्या हस्ते केलं जाईल, मंत्री उदय सामंत यांची माहिती. महाबळेश्वर आणि पाचगणी परिसरामध्ये महाराष्ट्राचा पर्यटन महोत्सव घेण्याचा मंत्री शंभूराज देसाई यांचा निर्णय. हा महोत्सव दहावी बारावीच्या परीक्षा झाल्यानंतर घेणार असल्याची माहिती. बारा जानेवारीला राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव. या निमित्तानं जिजाऊंचं जन्मस्थळ असलेल्या राजे लखोजी जाधव यांच्या राजवाड्यावर रोषणाई. गेल्या दोन दिवसांमध्ये सोन्याच्या दरामध्ये बाराशे रुपयांची वाढ. जीएसटीसह सोन्याचे दर ऐंशी हजार पाचशेवर. जागतिक बाजारपेठेमध्येही सोन्याच्या मागणीमध्ये वाढ झाल्यामुळे दर सुद्धा वाढले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.